आपल्याला रंगाची रांगोळी तर माहितीच असेल, पण कोल्हापुरात मतदान जनजागृतीसाठी मानवी रांगोळी साकारण्यात आली आहे. या जिल्ह्यात अठ्ठावीस शाळेतल्या सुमारे दहा हजारहून अधिक विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन ही रांगोळी साकारली. या रांगोळीची एशियन पॅसिफिक बुक रेकॉर्ड आणि नॅशनल बुक रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. जाणून घेऊयात त्याविषयी.
लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी जनजागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मतदार जनजागृतीसाठी कोल्हापुरात विद्यार्थ्यांच्या सहभागानं भव्य मानवी रांगोळी साकारण्यात आली. या उपक्रमाची नोंद Asian Paris Book of Record आणि नॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे.
दहा हजार पाचशे विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मानवी रांगोळीच्या माध्यमातून I vote for Kolhapur असा संदेश देऊन सर्व कोल्हापूरवासियांना मतदार जनजागृतीचा संदेश दिला. त्यानंतर सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनी साडेसहा हजारपेक्षा जास्त कोल्हापूरवासियांनी एकत्रित येऊन रनमध्ये सहभागी होऊन सुदृढ आरोग्यासोबतच सुदृढ लोकशाहीसाठी मतदानामध्ये मतदारांनी सहभागी व्हावं असा संदेश दिला. जवळपास पाच लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पत्र लिहून मतदानामध्ये सहभागी होण्याचा संदेश दिला. आणि आत्ता मागच्या दोन दिवसापूर्वी एक मे रोजी जवळपास सहा लाख त्र्याहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी, जास्त कोल्हापूरवासियांनी मतदान करण्याची प्रतिज्ञा घेतली. तर या पद्धतीने वेगवेगळे मतदार जनजागृतीचे उपक्रम आपले सुरू आहेत आणि विशेषतः आता जे पुढचे तीन ते चार दिवस राहिलेले आहेत मतदानाच्या अगोदर, या कालावधीमध्ये सर्व क्षेत्रीय स्तरावरील कर्मचारी प्रत्येक मतदाराच्या घरोघरी जात आहेत, गृहभेटी देत आहेत आणि प्रत्येक मतदाराला मतदानामध्ये सहभागी होण्याचं नम्र आवाहन आहे ते सर्व कर्मचारी करत आहेत.
आद्य कर्तव्य भारतीयाचे, पवित्र कार्य मतदानाचे. कोल्हापूरकरातील सर्व नागरिकांनी सात मे रोजी मतदान करावे.
माझे नाव पूर्वा प्रवीण भालेकर, मलगा हायस्कूल, इयत्ता सहावी क. मतदानाचे पर्व देशाचा गर्व. दिनांक सात मे रोजी सर्व कोल्हापूरकरांनी मतदान करावे.
मी निहार संजय जोशी, सौ सम लोहिया हायस्कूल कोल्हापूरचा विद्यार्थी, आपल्या सर्व कोल्हापूरकरांना विनंती करतो की सात मे रोजी लोकसभेच्या निवडणूक आहे, तर सर्वांनी मतदानाचा हक्क नक्की बजावा आणि चांगला लोकप्रतिनिधी निवडून आमचं भविष्य उज्ज्वल करा.
स्वीप अंतर्गत शहरातल्या गांधी मैदानावर दहा हजार नऊशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी विक्रमी अशी मानवी रांगोळी साकारून मतदारांना मतदान करण्याचा संदेश दिला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सहभागी शाळा, मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवाणी, कोल्हापूर.